माजी आमदार narsayya adam यांची संसदीय राजकारणातून त्यांनी निवृत्तीची घोषणा केली आहे. सोलापूर मध्य विधानसभा निवडणुकीमध्ये चौथ्यांदा पराभव झाल्यानंतर माजी आमदार narsayya adam यांनी इथून पुढे कोणतीही निवडणूक न लढण्याचा निर्धार केलाय. माकपचे माजी आमदार narsayya adam यांनी सोलापूर शहर मध्यची निवडणूक रद्द करून फेर निवडणूक घेण्याची मागणी केली आहे. दरम्यान या निवडणुकीवर आक्षेप घेत कोर्टात जाण्याची भूमिका narsayya adam यांनी घेतली आहे.
आणि आज मी तुम्हाला जाहीर करत आहे, या क्षणापासून निवडणुकीमध्ये उभं राहणार नाही. जे मी लोकांना वचन दिलं होतं ते पूर्णपणे अंमलात आणणार. आमच्या पक्षाचं नवीन नेतृत्व आम्ही उद्याला आणून रस्त्यावर उभं करू. गेलेलं वैभव परत मिळवल्याशिवाय आमचा प्रत्येक कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही.